नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज बुधवार नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस. शेतकरी मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे बाजारभाव पहा लगेच वेळ न लावता आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली आहे सदतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार सातशे पाच रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार तीनशे बावन्न रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे दोन हजार एकशे साठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार आठशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती आहे जिंतूर. आवक आलेली आहे अठरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दरसुद्धा तेरा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. आवक आलेली आहे दोनशे सत्तावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अठरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एकवीस हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चोवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. आवक आलेली आहे सतरा एक हजार सातशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार पाच रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सोळा हजार पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक आलेली आहे रिसोडला दोन हजार चारशे क्विंटलची. कमीत कमी हळदीला दर मिळतोय बारा हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे तेरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आलेली आहे तीनशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चौदा हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. आवक आलेली आहे एक हजार चौऱ्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंधरा हजार रुपये. पुढील बाजार समिती सेनगाव. आवक आलेली आहे सेनगावला दोनशे एकतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार रुपयाचा, तर जास्तीत जास्त दर मिळाला पंधरा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे जिंतूर. आवक आलेली आहे चार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार रुपये, सर्वसाधारण दर तेरा हजाराचा, जास्तीत जास्त दर मिळाला तेरा हजार पाचशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे हळद बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, विनंती आहे. धन्यवाद.